प्रश्न पहिला, सव्वीस अकराच्या मुंबईवरील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या सैन्य दलातील अधिकारी कोण आहेत? A I G P Hemant Karkare, B D I G P Ashok Kamte, C Major Unni Krishnan, D Anil Kumar. उत्तर आहे सी मेजर उन्नी कृष्णन. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता चढता क्रम पोलीस दलातील हुद्द्यानुसार बरोबर आहे? ए सपोपनी, पोपनी, सपोनी, पोनी. बी सपोनी, पोपनी, सपोपनी, पोनी. सी सपोपनी, पोपनी, पोनी, सपोनी. डी पोनी, सपोनी, सपोपनी, पोपनी. उत्तर आहे ए सपोपनी, पोपनी, सपोनी, पोनी. प्रश्न तिसरा, कोब्रा बटालियनचा अर्थ काय आहे? A Commando Battalion for Random Activity, B Commando Battalion for Resolute Action, C Commando Battalion for Range Action, D Commando Battalion for Rapid Action. उत्तर आहे B Commando Battalion for Resolute Action. प्रश्न चौथा, एस आर पी एफ मध्ये जवानाचे बेसिक हत्यार कोणते आहे? A S L R, B तीनशे तीन rifle, C A K M, D L M G. उत्तर आहे ए एस एल आर.